बॉलिवूड अभिनेत्री कंगना रानौत संदर्भात काँग्रेसच्या नेत्या सुप्रिया श्रीनेत यांनी केलेल्या वादग्रस्त विधानाचं प्रकरण थेट महिला आयोगाकडे गेलंय. महिला आयोगाने सुप्रिया श्रीनेत यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी महिला आयोगाने केली आहे. विशेष म्हणजे सुप्रिया श्रीनेत यांनी पोस्ट केलेल्या वादग्रस्त फोटोवर कंगना रानौतने प्रतिक्रिया नोंदवताना महिलांच्या सन्मानाबद्दल भाष्य केलंय. मात्र या विधानानंतर आता काँग्रेस समर्थकांनी काही वर्षापूर्वी कंगनाने मराठमोळी बॉलिवूड अभिनेत्री उर्मिला मातोंडकरबद्दल एक टीव्ही मुलाखतीत केलेल्या वादग्रस्त विधानाचा व्हिडिओ व्हायरल केलाय. महिलांच्या आत्मसन्मानाबद्दल बोलणाऱ्या कंगनाचा या व्हिडिओवर म्हणणं काय आहे, असा सवाल विचारला जातोय.